बाजारात विविध रंगाचे, डिझाईनचे पॅडेड ब्लाऊज मिळतात. रेडीमेड ब्लाऊजमुळे शिलाईचे पैसे वाचतात आणि महिलांना बाजारात जाण्याचा वेळही वाचतो. रेडीमेड ब्लाऊजचे वैशिष्ट्य सांगायचे झाल्यास गरजेनुसार त्यातील पॅड बाहेर काढून ठेवता येतात आणि पुन्हा वापरता येतात. पॅडेड ब्लाऊजमुळे ब्रेस्टचा शेप व्यवस्थित दिसतो. त्यामुळे हल्ली महिला पॅडेड ब्लाऊज वापरण्याला अधिक प्राधान्य देतात. परंतु पॅडेड ब्लाऊज धुवायचा कसा असा प्रश्न अनेक महिलांना पडतो. चला तर मग जाणून घेऊया पॅडेड ब्लाऊज धुण्याची योग्य पद्धत. पॅड खराब होत नाही तर कपड्यांची चमकही तशीच राहते. कपडे गरम पाण्यात कपडे धुतल्याने स्वच्छ होतात हा सर्वात मोठा गैरसमज आहे. खरं तर काही कपड्यांच्या बाबतीत हा उपाय फायदेशीर ठरतो तर काहींच्या बाबतीत नाही. पॅडेड ब्लाऊज चुकूनही गरम पाण्यात धुवू नका. पॅडेड ब्लाऊज गरम पाण्यात धुतल्याने पॅड खराब होऊन असे ब्लाऊज धुण्यासाठी नॉर्मल किंवा हलके कोमट पाणी वापरा. ब्लाऊज धुतल्यानंतर सुकवण्यासाठी वॉशिंग मशीनचा वापर करू नका. वॉशिंग मशीनमध्ये ब्लाऊज सुकवल्याने पॅडचा शेप खराब होतो. पॅडला सुरकुत्यासुद्धा पडतात. त्यामुळे चुकूनही असे करू नका. त्याऐवजी ब्लाऊजमधील पाणी काढून टाकण्यासाठी टॉवेलमध्ये ब्लाऊजला ठेवून द्या. वॉशिंग मशीनमध्ये ब्लाऊज धुवू नका. पॅडेड ब्लाऊज हलक्या हाताने धुवावेत. ब्रशने घासू नका. जोरजोरात ब्रश लावल्यास ब्लाऊजवरील डिझाईन खराब होते आणि पॅड खराब होते. जर पॅडेड ब्लाऊजला हट्टी डाग लागलेला असेल तर तो काढण्यासाठी लिक्विड वॉशचा वापर करा. यासाठी पाण्यात थोडे लिक्विड वॉश टाकून त्या पाण्याने ब्लाऊज हलक्या हाताने चोळा. या टिप्समुळे पॅड खराब होणार नाही. पॅडेड ब्लाऊज कडक उन्हात सुकवू नका. त्याऐवजी हलक्या सूर्यप्रकाशात सुकवा. या टिपमुळे ब्लाऊजचा रंग जाणार नाही. पॅडेड ब्लाऊज सुकल्यानंतर व्यवस्थित फोल्ड करून ठेवावेत. फोल्ड करताना पॅड फोल्ड होणार नाहीत याची काळजी घ्या आणि नेहमी इस्त्री करून ठेवावेत.